Shiv Sena आमदार Abdul Sattar यांना एक मोठा धक्का बसलाय. सिल्लोडमध्ये 14 पुतळे उभारण्यास स्थगिती देण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं याला स्थगिती दिली आहे. पुतळे उभारण्याच्या जागा या वादाच्या असल्याचं मत नोंदवण्यात आलंय. महेश शंकरपल्ली या याचिकाकर्त्यानं उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि सुनावणी सुरू असेपर्यंत पुतळे उभारण्यास मनाई करण्यात आली आहे. महर्षी वाल्मिकी, संत सेवालाल, संत रविदास, महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शंकरराव चव्हाण आणि माणिकदादा पालोदकर यांचे पुतळे उभारले जाणार होते. तर Abdul Sattar यांना हा मोठा धक्का आहे. शिवसेना आमदार Abdul Sattar सिल्लोडमध्ये 14 पुतळे उभारण्यास स्थगिती देण्यात आलेली आहे आणि हे पुतळे उभारण्याचं नियोजन Abdul Sattar यांनी केलं होतं. मात्र हायकोर्टानं आता या निर्णयाला स्थगिती दिली आहे. पुतळे उभारण्याच्या जागेचा वाद असल्याचं मत हायकोर्टामध्ये नोंदवण्यात आलंय.